नमस्कार सर हा नमस्कार हा सर तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलंय त्याप्रमाणे झालेलं आहे आणि अनेक भागात सर पूरग्रस्त परिस्थिती आलेली आहे अनेक भागात म्हणजे शेती पिकांचे नुकसान झाले आहे म्हणजे शेतात पाणी घुसलेलं आहे सर तर शेतकऱ्यांना काय हवामान हो अंदाज द्याल सर आज पण आता आहे दुपारपर्यंत ऊन पडेल पुन्हा दुपार जोरात येईल हा सर आज दुपारी ऊन राहू शकतं आणि पुन्हा पावसाला म्हणजे सुरुवात होईल हो भाग बदलत हा सर आज आमच्या भागात सर सकाळी उघडीत दिलेली आहे म्हणजे रात्रीपासून पाऊस उघडलेला आहे आणि आता देखील उघडलेला आहे तर दुपारी ऊन पडेल आणि म्हणजे पावसाला पुन्हा निर्माण होईल पुन्हा हा हो। सर कसा राहील आजचा म्हणजे हवामान अंदाज आणि हा पुढील दोन तीन दिवसाचा जिल्ह्या सांगा ना सर प्लीज आज सत्तावीस जून हा सर सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस पुन्हा विदर्भ दुपार दुपारनंतर ऊन त्यानंतर पुन्हा एकदा पाऊस पडणार आहे हा सर म्हणजे आज सूर्यदर्शन देखील होणार आहे हो हा सर तुमचा आवाज थोडासा कमी येत आहे सर बर हॅलो हा आता बोला सर दुपारनंतर सूर्यदर्शन होणार आहे दुपारनंतर सूर्यदर्शन होणार आहे आताच होईल समजा अकरा साडे दहा अकरा ला हा सर दोनच्या दोन तीनच्या नंतर काय होईल परत पावसात वातावरण तयार होणार हा सर हा सर आपल्या विभागावाईज आणि जिल्ह्यात शेतकऱ्यांना अंदाज देणार आहे इकडे चंद्रपूर नागपूर हा सर आणि इकडं वर्ध्याकडे त्याच्यानंतर आजचा पाऊस इकडे जे असे कुठं नगर आता म्हणजे नगर जिल्ह्याकडे जाईल ते पण बार्शी कडे जाईल सोलापूरकडे जाईल त्याच्यानंतर कोकणाकडे जाईल उत्तर महाराष्ट्र जाईल हा सर त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडे म्हणजे आजही पाऊस येईल आज हा सर म्हणजे आज सूर्यदर्शन तर होणार आहे पण पाऊस काही अजून जाणार नाही तिकड तिकडे अजून तिकडल्या भागात पाऊस पडणार पश्चिम म्हणजे सांगतो तुम्हाला धाराशिव जिल्हा सांगली जिल्हा नगर जिल्हा पुणे जिल्हा त्याच्यानंतर नंत, त्याच्यानंतर इकडं नाशिक धुळे नंदुरबार इकडे संभाजीनगर ह्या अशा पट्ट्यात राहणार तिकडल्या हा सर हा नक्की सर या आपल्या इकडं मराठवाड्याकडं मग काय होईल इकडे ऊन पडेल आता तुम्हाला सांगू कुठपर्यंत प्रभणी बीड लातूर नांदेड त्याच्यानंतर हिंगोली वाशिम वर्धा नागपूर भंडारा गोंदिया या भागात काय होईल दुपारपर्यंत ऊन पडेल हा सर आणि दुपारी नंतर काय होईल दुपारच्या नंतर हा म्हणजे एक चांगल्या पावसाला सुरुवात होईल म्हणजे हो हो हा सर मग हा पाऊस कधी उघडेल याच्या बाबत काही अंदाज सुद्धा एक दोन तारखेला थोडं कमी होईल थोडं म्हणजे आता एकदम आता मोठं येणार नाही असंच पडत राहणार समज स्थानिक वातावरण तयार हो हा म्हणजे आता दिवसा उघडीप राहील आणि दुपारी म्हणजे गर्मीची लेवल तयार होऊन एक हो हा सर आणि तुम्ही जुलै जुलै महिन्यात कसा पाऊस राहील तुम्ही त्या कॅलेंडर वर खुणा देखील करून ठेवलेला आहे त्याबाबत देखील शेतकऱ्यांना सांगा ना की जुलै महिन्यात पण चांगला पाऊस राहणार तरी एक तुम्हाला सांगतो एक जनरली सांगतो आता हे आहे ना सत्तावीस ना समजा सत्तावीस जून आहे सत्तावीस पासून सत्तावीस अठराशे एकोणतीस एक तारखेपर्यंत अ आपलं जळगाव धुळे नंदुरबार नाशिक तसाच पट्टा धरला तर पुन्हा लगेच संभाजीनगर कर कड पुन्हा तिथून बुलढाणा जालन्याचा काही भाग समजा अर्धा जालन्यापासून तिकडे याच्यापर्यंत अं जळगाव कड आणि इकडे लगेच अकोट अकोला बुलढाणा अमरावती वर्धा नागपूर भंडारा ह्या पट्ट्यात मात्र पाऊस दर जास्त राही समजा हा म्हणजे पूर्व विदर्भात जास्त पूर्व पश्चिम त्याच्यानंतर असं हे घाटाच्या खालून इकडून जळगाव धुळे नंदुरबार संभाजीनगर जालना जिल्ह्यातून हा सर आणि तुम्ही सांगितलं होतं सर अगोदरच ते वर तुम्ही च्या शेवटच्या मी तुम्हाला काय म्हणलं दरवर्षी ना एक लिहून ठेवायचं था म्हणलं कॅलेंडर मध्ये खून करून ठेवायची दरवर्षी पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस जूनला पाऊस येणार आणि शेतकऱ्याची जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार हा असं तुम्ही सांगितलेलं असं दोन तीन महिने अगोदर तसा पाऊस पडला बघा ना नाही म्हणजे दरवर्षी पडणार म्हणजे याच्यात कोणाला सांगायची विचारायची करत नाही मला सुद्धा विचारायचं नाही काही नाही दरवर्षी तुम्ही म्हणायचे आपली जून मध्ये कोणी म्हणलं पेरणी कधी करायची जर कोणी नाही सांगितलं तर आमचं जूनच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आणि पेरणी होणार असं सगळ्याला डा डायरेक्ट सांगायचं म्हणजे जूनच्या आठवड्यात शंभर टक्के काही ना काही पाऊस येतोच म्हणजे चांगला पाऊस येतो त्याच्यानंतर दहा जुलै ते पंधरा जुलै मध्ये दरवर्षी महाराष्ट्रात पाऊस येतो एक सगळ्याने लेवन ठेवायचं म्हणजे सर्वात मोठं तुम्ही उघडकीस केलेलं की दहा ते पंधरा जुलैला देखील एक मोठा पाऊस येणार आहे सोळा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर महाराष्ट्रात एक पाऊस येतोय एक लक्ष ठेवायचं आणि दोन डिसेंबर ते सात डिसेंबर मध्ये दरवर्षी महाराष्ट्रात पाऊस पडतोय विजेच्या कारखान्याच हे एक लक्षात ठेवायचं म्हणजे या शेतकऱ्यांनी कोणाकडे आणि बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च महाराष्ट्रात गारपीट होते एक एक लिहून ठेवायचं ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या था, मला विचारायचे नाही काही नाही काही का नाही कोणालाच हो सर हो सर नक्कीच सर आज शेतकऱ्यांना अंदाज कळालंच असेल तर आणि आपले आपले जे चॅनल आहे सर ते तुमचे व्हिडीओ लाखो शेतकरी व्हिडिओ बघतायत सर्व नक्की आज पण रात्रीच्याला नागपूर जिल्ह्याकडं वर्धा भंडारा गोंदिया आपलं अकोला अकोट खामगाव मेकर त्याच्यानंतर परतवाडा शेगाव जळगाव घाटाच्या खाली त्या पट्ट्यामध्ये असा चांगला पाऊस पडणार आहे आज पण रात्रीच्या हो सर नक्कीच सर शेतकऱ्यांनी ऐकलेलंच असेल आणि सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस जून हा भाग बदलत पाऊस चालणारच आहे ऊन पडणं काय होणार दुपारपर्यंत ऊन पडेल दोन वाजेपर्यंत लगेच पाऊस येईल पण ह्या पावसानं सगळ्याला मात्र तारलं म्हणजे सगळ्यांना मी काय म्हणलो कोणाचं जाणार नाही काही नाही ना सगळ्याचे पेने वाहून जाणार आहे म्हणजे सगळ्या सक्सेस झालेले सर कोणत्या शेतकऱ्याला अडचण आलेली सध्या हो सर कसं असते माणसाच्या हाताची पाच बोट सारखी नाही सगळीकडे सारखा पाऊस नाही पडणार ना। ऐका ना तर मग सगळ्यांना सारखं टायमाला बटन थोडं बटन दाबलं की ही गोष्ट होणार ना नाही लहान गोष्ट नाही भारत गाव हा आणि किती मोठा भाग या म्हणजे भाग किती मोठा कारण की आता दोन सगळ्याचे सगळ्याच कोणाला ट्रॅक्टर भेटते कोणाला नाही भेटत कोणी खोल पेरते कोणी वरी पेरते कोणाचं बियाणं खराब येते अशा गोष्टी असतात सगळ्या आणि एकाच दिवशी पेरणी निघू शकत ना सगळ्यांची नाही ना आहेत ना म्हणजे सगळे बोटे सारखे नाही तसे नाण्याला दोन बाजू असतात तशा प्रत्येक गोष्टीला आहे करतात जसं आपल्याला आशा असते त्याप्रमाणे घडूच शकत नाही ना जो निसर्ग आहे